की तालुक्यातला जो गट शिक्षणाधिकारी होता त्यांनी सरप्राईज व्हिजिट त्या शाळेला देण्याचं ठरवलं. सरप्राईज व्हिजिट, ज्याला अचानक भेट असं म्हणतात. सरप्राईज व्हिजिट व्हिजिट देण्याचं त्यानं ठरवलं आणि एका दिवशी त्यानं आपली गाडी काढली आणि त्या गावामध्ये गेला आणि त्या शाळेसमोर उभा राहिला. ऐका, त्या शाळेसमोर उभा राहिला. तुमच्या गावात शाळा आहे की नाही आहे? आहे ना? एका वर्गामध्ये घुसला. आता त्या वर्गाची परिस्थिती कशी होती ऐका ऐका. ज्या वर्गामध्ये गट शिक्षणाधिकारी गेले त्या वर्गाची परिस्थिती अशी होती, इतकी सुंदर परिस्थिती होती, तुम्हाला ऐकून छान वाटेल. सर्वात पहिले मास्तर टेबलावर पाय पसरून झोपला होता. कोण? शिक्षक रे, मास्तर नाही. मी मास्तर म्हटलं, तुम्ही मास्तर म्हणता का? गुरुजी टेबलावर पाय पसरून झोपले होते. आता गुरुजी टेबलावर पाय पसरून झोपले तर पोरं काय तुमच्यासारखे बसून राहील शांतपणे गुरुजीकडे पाहत? का रे मास्तर झोपलाय? म्हणे हो. हा कोण्या स्वरात घोरत असेल? कोण्या रागात घोरत असेल? नाही दिगंबर महाराज. गुरुजी झोपले. आता मला सांगा, गुरुजी झोपले तर पोरं काय शांत बसणार आहे? अरे पोरं गोंधळ करायला लागले. कोणी शपट्या बांधताय, कोणी दप्तर फेकताय, कोणी काही कोणी काही कोणी काही कोणी काही. शिक्षणाधिकारी त्या वर्गामध्ये गेल्यानंतर बघितलं पोरं गोंधळ करतात आहे. पोरांनी सुद्धा बघितलं की कोणीतरी सुटाबुटातला माणूस आपल्या शाळे आपल्या वर्गामध्ये आलेला आहे. पोरं एकमेकाला विचारायला लागले, का रे त्या बाप होय का? तो म्हणे एवढ्या सुटाबुटात माझा बाप कुठून होईल? तुझा माझा नाही, तुझा म्हणे माझा नाही. होय कोण? म्हणे कोणी का असे ना, सुटाबुटातला दिसतो, चांगला दिसतो, चला आपण त्याला विश करूया. म्हणे ठीक आहे. काही पोरांनी सांगितलं, सकाळची वेळ आहे, त्या पोरांनी सरळ बोलले, गुड मॉर्निंग सर. कोणीतरी गुड मॉर्निंग म्हटलं वाटतं. अधिकाऱ्याला बरं वाटलं. काही पोरं त्याच्यापेक्षा हुशार होते. अरे म्हटले बारा वाजले, गुड आफ्टरनून म्हणा. म्हणे ठीक आहे. पण काही पोरं त्याच्याही पेक्षा हुशार होते. ते म्हणे अरे मास्तर झोपलाय, गुड नाईट म्हणा. मास्तर झोपलाय ना, गुड नाईट म्हणा. अधिकाऱ्याने सर्वात पहिले त्या शिक्षकाला उठवलं. गुरुजी उठा, साधू संत साधा फुले हित, उठा उठा पांडुरंगा उठा. गुरुजींनी आपल्या चष्म्यातून बघितलं. मास्तर माणसं लय हुशार राहते, Hemant maharaj साधे नाही राहत, लय हुशार राहते. त्यांनी बघितलं, बापरे अधिकारी. अधिकाऱ्याला बघता बरोबर तो मास्तर म्हणे, हा पोरांनो कळलं का, कुंभकर्ण असा झोपत होता.
कुंभकर्ण असा झोपत होता. मी असा तुम्हाला झोपून दाखवत होतो का? कारण कुंभकर्ण असा झोपत होता. अधिकारी म्हणे, मास्तर गुरुजी, मी काही तुमचा विद्यार्थी नाही होय, मी तुमचा बाप आहे, लक्षात ठेवा. तुम्ही झोपत होता, खोटं बोलू नका. गुरुजीने कबूल केलं, म्हणे काय इतक्या आम्हा आमच्या मागे ड्युट्या लागलेल्या आहेत, याच्या ड्युट्या त्याच्या ड्युट्या, रात्री रात्री जावं लागते, काय करा, झोपणं होत नाही, म्हणून थोसा डोळा लागला होता. का हो गुरुजी, नेमकं काय शिकवत होते? गुरुजींना विचारल्याबरोबर गुरुजींच्या तोंडातून शब्द पडला, ग ग ग गणित. काय शिकवत होते? काय? मॅथ्स, गणित. अरे ठीक आहे गुरुजी, तुमच्या पोरांना गणित येतात का? म्हणे हो. नक्की? म्हणे हो. विचारू प्रश्न? मास्तर म्हणे काही विचारा, पोट्याचं एकच उत्तर आहे. आमचे पोरं एवढे हुशार आहे, एवढे हुशार आहे की त्यांना डॉंकी म्हटलं तर ते यस म्हणतात. ज्याला समजलं त्याला समजलं, एवढे हुशार आहे आमचे पोरं. आणि असं म्हणे हो. विचारू का प्रश्न? म्हणे विचारा. अधिकाऱ्याने एका पोराला विचारलं, का रे पोरा, तुझं नाव काय? म्हणे माझं नाव गणी गण्या. काय नाव आहे? गण्या. म्हणे गण्या, तुला गणितात किती मार्क पडले? आता याला किती मार्क पडले याला आठवेच ना, घाबरलो होतो घाबरलो होतो. ते म्हणे शंभर पैकी एकशे दोन. हो म्हणे हो. दोन कोण दिले? दोन मास्तरनं आपल्याकडून दिले. बर. का रे पोरा, तुला पाडे येतात का? पाडे पाडे कळतात का रे तुम्हाला? पाडे कळतात का तुम्हाला? टेबल्स. पाडे नाही कळत, पाडे आपल्या काळात होते पाडे, आता पाडे कुठं, आता टेबल्स. टेबल ना हं येतात का टेबल? कोणाकोणाला येतात? घेऊ का चाचणी इथंच, घटक चाचणी. अधिकाऱ्याने त्या पोराला विचारलं, का रे तुला पाडे येतात का? म्हणे हो. नऊचा पाडा येतो का? म्हणे हो. सांग बरं नऊ त्रिक किती? सांगा नऊ त्रिक किती? हा, नाईन थ्रीचा नाईन थ्रीचा हा ट्वेंटी सेवन. नऊ त्रिक सत्तावीस. हुशार आहे पोरं, पण ते लय बैताड होतं. त्याने विचार केला नऊ त्रिक नऊ त्रिक चाळीस. किती? चाळीस. गुरुजी टेन्शन नका घेऊ म्हणे, दुसऱ्याला विचारा. दुसऱ्याला विचारलं, आता ते त्याच कॅटेगरीचं होतं. तो म्हणे Hemant maharajचे चाळीस ना? म्हणे हो. मग माय पन्नास. हो म्हणे हो. तिसऱ्याला विचारलं, तो म्हणे Hemant maharajचे चाळीस, उमेश महाराजचे पन्नास, माय साठ. एकाला विचारलं, तो म्हणे नौत्रिक नौत्रिक, त्याला म्हणत होतं सत्तावीस, पण त्याच्या तोंडातून निघालं नौत्रिक तीस. किती? किती? तीस. अधिकाऱ्याला वाटलं हे आहे थोडं चांगलं आहे. मास्तर म्हणे गुरुजी हे कसं? मास्तर म्हणे टेन्शन घेऊ नका, त्याला मारत मारत आणतो सत्तावीस पर्यंत, टेन्शन घेऊ नका तुम्ही.
गुरुजीच्या लक्षात आलं, हे हजारापर्यंत जाईल पण सत्तावीस पर्यंत येणार नाही. गुरुजीने शेरा दिला. आता ऐका, आता थोडं लक्ष द्या. हा झाला पहिला वर्ग. अधिकाऱ्याने शेरा दिला, काय कमेंट्स द्यायच्या ते दिल्या. दुसऱ्या वर्गात गेले. दुसऱ्याही वर्गामध्ये पोरं गणितच शिकत होते आणि विद्यार्थी शिकत होते आणि गुरुजी शिकवत होते. सब्जेक्ट गणित. सेम क्वेश्चन त्याही वर्गामध्ये अधिकाऱ्याने विचारला. एका पोराला विचारला, बाळा तुला पाढे येतात? म्हणे हो. सांग नौत्रिक किती? पोराने उत्तर दिलं सत्तावीस. दुसऱ्या पोराला विचारलं नौत्रिक सत्तावीस. तिसऱ्याला विचारलं नौत्रिक सत्तावीस. एका मुलीला विचारलं, तशा मुली हुशार असतात, मुलंही हुशार असतात, हा मुली हुशार, मुलंही हुशार. ज्यानं जेवढा अभ्यास केला तेवढं ते दिसेल. एका मुलीला विचारलं, का बाळा नौत्रिक सत्तावीस? म्हणे हो. नौत्रिक अठ्ठावीस नाही होणार का? तुमचं काय उत्तर आहे मुलींनो? नौत्रिक अठ्ठावीस नाही होणार का? नाही? तुमचं काय उत्तर आहे रे? नक्की त्यानं हो म्हटलं, तुम्ही हो म्हणून राहिले का? नाही ना? नौत्रिक अठ्ठावीस नाही होणार का? तुमचं दोघांचं उत्तर काय आहे? नाही. नक्की? मग तुमच्याच तोंडातून मी आता उत्तर बदलून घेतो. मी आहो ना, मी आहो, टेन्शन घेऊ नका. तुम्ही म्हणाल अठ्ठावीस, नौत्रिक सत्तावीस ना, पण अठ्ठावीस मी करून देतो, टेन्शन घेऊ नका. ती पोरगे म्हणाली, सर नौत्रिक अठ्ठावीस होईल, पण त्याच्यात तुम्हाला पकडा लागल सत्तावीस. आणि तुम्ही तुम्हीच म्हटलं, मी नव्हतं म्हटलं, तुम्हीच बोलले नौत्रिक अठ्ठावीस. पण गुरुजी तुम्हाला जर मायनस केलं ना तर अठ्ठावीस नाही, वन मायनस सत्तावीस. आता ऐका.